हल्ली बऱ्याच घरांमध्ये आपण बघतो की लहान मुलांना सारखं सर्दी, खोकला, ताप येणं असं त्रास होत असतो. वातावरणात थोडा जरी बदल झाला तरी त्याचा सगळ्यात आधी परिणाम मुलांवर होतो आणि मुलं सर्दी खोकला होऊन आजारी पडतात. त्यानंतर मग त्यांना डॉक्टरकडे नेलं जातं आणि अँटीबायोटिक्सची हेवी डोस दिला जातो. वारंवार अशी औषधे घेणं पण मुलांच्या आरोग्यासाठी चांगलं नाही. म्हणूनच सर्दी खोकला होऊन मुलं सतत आजारी का पडतात आणि त्यावर काय उपाय करावा याविषयी तज्ज्ञांनी दिलेले हे विशेष माहिती एकदा बघाच. सर्दी खोकला होऊन मुलं सतत आजारी पडतात का? पण ती का पडतात? यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे? हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. हे हाय हॅलो नमस्कार, मी आरती माझ्या the smart गृहिणी वर्ल्ड या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. सारखी सर्दी होऊन मुलं सतत आजारी का पडतात, त्यामागचं नेमकं कारण काय आणि यावर काय उपाय करावा याविषयी माहिती डॉक्टर असं सांगत आहेत की जर मुलांना सतत सर्दी खोकला होत असेल तर याचं एकमेव कारण म्हणजे मुलांची रोगप्रतिकारशक्ती खूपच कमी झाली आहे. त्यामुळे वातावरणात झालेला थोडासा बदलही त्यांना सहन होत नाही आणि ते आजारी पडतात. हल्ली मुलांना अभ्यासाचा ताण खूप वाढला आहे आणि त्याचबरोबर शारीरिक हालचालीही कमी झाल्या आहेत. बऱ्याचदा मुलांचा आहारही व्यवस्थित नसतो, त्याचा परिणाम त्याच्या रोगप्रतिकार शक्तीवर होतो. त्यामुळे सगळ्यात आधी पालकांनी मुलांची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढेल याकडे लक्ष दिले पाहिजे. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी त्यांनी काही उपाय सुचवले आहेत. हे उपाय नेमके कोणते आहे ते पहा. नंबर 1, मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढावी यासाठी 4 तुळशीची पाने, 2 लवंग, 2 वेलची आणि चिमूटभर हळद हे पदार्थ टाकून काढा करावा आणि तो मुलांना प्यायला द्यावा. यामुळे सर्दीचा त्रास तर कमी होतोच, पण रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासही मदत होते. नंबर 2, आल्याचा रस आणि गूळ हे 2 पदार्थ एकत्र करून मुलांना त्याचं चाटण द्यावे. त्यामुळेही सर्दी खोकला कमी होते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. नंबर 3, याशिवाय मुलांचा आहार व्यवस्थित आहे का, ते पुरेसे पाणी पित आहे का, तसेच स्वच्छतेची काळजी घेत आहे का, या गोष्टी तपासणेही गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा बऱ्याच माहितीसाठी the smart गृहिणी वर्ल्ड या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.